तर मित्रांनो, आता आपण हे mohandar किल्ल्याचं अगदी खास वैशिष्ट्य असलेलं नेढं या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला आबोना ट्रेकर्स ग्रुप या ठिकाणी भेटलेला आहे. आपण या सर्वोच्च माथ्यावरती आलो की येथे देखील आपल्याला आपण बघू शकता अगदी मोठे मोठे हे तीन पाण्याचे टाके आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. अगदी सर्वोच्च माथ्यावरती या ठिकाणी पोहोचत आहोत आणि अंतिम चरणात आपण या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. शिवसकाळ मित्रांनो, तर आपण आता पोहोचलेलो आहोत अगदी नांदुरीच्या अलीकडे आणि पाठीमागे बघू शकता हा आहे mohandar fort मित्रांनो. आणि आज सोबत आहेत नेहमीप्रमाणे आपले जगताप सर सोबत आहेत आणि पाठीमागनं आता आपण इथे बघू शकता या फाट्याने आपण आता mohandari या गावामध्ये इथून पोहोचणार आहेत. आणि आपण आजचा जो ट्रेक आहे हा mohandar fort आणि तिथे जो आपल्याला नेडं दिसतंय त्या नेडेमध्ये आपल्याला जायचं आहे. चला तर मग मित्रांनो सुरुवात करूया. mohandar killa पाहण्यासाठी आपल्याला यायचं असेल तर आपण नाशिकपासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर mohandar killa आहे. येथे येण्यासाठी आपण वणी, वणीपासून दरेगाव फाटा आणि पुढे मोहंदरीचा एक छोटा फाटा लागेल, येथून आपण या mohandari या गावामध्ये पोहोचू शकतो मित्रांनो. आपण mohandar या गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि पाठीमागे इथं आपण बघू शकता शासकीय आश्रमशाळा आहे आणि त्याच्याच इकडे बाजूला एका टपरीजवळ आपण आता गाडी पार्क केली मित्रांनो. आणि येथून आता जो काही आपला ट्रेक आहे हा ट्रेक सुरू झालेला आहे आणि आत्ता सकाळचे वाजता आहेत अगदी साडेसात आणि येथून आपण हा आजचा ट्रेक सुरू केलेला आहे. आणि इकडं आपण सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो आणि इथून आपण सुरू केला आहे आपला आजचा mohandar fortचा trek.
तर मित्रांनो, ठिकठिकाणी आपल्याला या पद्धतीने खुणा केलेल्या दिसतील. खिंडीमध्ये जाण्यासाठी आपल्याला खानाखुणा या ठिकाणी पाहावयास मिळतात आणि गावातील आपल्याला एक मित्र पण या ठिकाणी भेटलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
विजय शांताराम चव्हाण.
तर हे आहेत विजय शांताराम चव्हाण आणि त्यांची सोबत आपल्याला आज या ठिकाणी लाभलेली आहे मित्रांनो. त्यांचं पण आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता इथे ही शासकीय आश्रमशाळा आहे मित्रांनो आणि हे mohandari हे गाव आहे. उभी अशी ही कातळभिंत लाभलेला mohandar fort सौंदर्याने परिपूर्ण नटलेला आहे मित्रांनो. आणि आजची सकाळ जी आहे मित्रांनो अतिशय सुंदर झालेली आहे. तर मित्रांनो, mohandar हा किल्ला सातमाळा अजिंठा डोंगर रांगेतील एक ऐवंत किल्ल्याचा रक्षक म्हणून प्रसिद्ध असा किल्ला आहे मित्रांनो. आणि तो हा या नेड्यासाठी प्रसिद्ध आहे, जे इथं आपल्याला डोंगराला मध्यभागी पडलेलं छिद्र दिसतंय यासाठी अतिशय महत्त्वाचा असा गिरिदुर्ग आहे. आणि समुद्रसपाटीपासून याची उंची तीन हजार नऊशे फूट इतकी आहे मित्रांनो. आणि चढाईसाठी हा सोप्या श्रेणीतील किल्ला असून डोंगरी किल्ला म्हणून याची ओळख आहे आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला आणि नेड्यासाठी प्रसिद्ध असलेला आणि आई सप्तशृंगीच्या समोरून अगदी या किल्ल्याचं आकर्षण आपल्याला नेहमी वाटत असतं मित्रांनो. तर असा हा किल्ला आपण आज या ठिकाणी एक्सप्लोअर करत आहोत. तुम्ही आपल्यासोबत राहा मित्रांनो आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि आपला जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. चला आता आपण पाच मिनिटात आपण त्या नेड्यामध्ये पोहोचणार आहोत आणि किल्ल्याच्या इतिहासाविषयी देखील आपण या ठिकाणी थोडंसं जाणून घेणार आहोत मित्रांनो.
अगदी डोळ्याचं पारणं फेडणारा असा हा नेहमी आकर्षित करणारा मित्रांनो नेढं छिद्र या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आता आपण हे mohandar किल्ल्याचं अगदी खास वैशिष्ट्य असलेलं नेढं या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला आबोना ट्रेकर्स ग्रुप या ठिकाणी भेटलेला आहे. अतिशय छान वाटलं त्यांना भेटून आणि त्यांची पण ही ट्रेकिंगची आवड आहे, ही अशीच पुढे चालत राहो अशी मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊ इच्छितो मित्रांनो. आणि यापुढे आमच्या ट्रेकमध्ये नक्की यस यस नक्कीच सामील होतील.
आम्ही तुमच्या नक्की तुमच्या ट्रेक मध्ये सामील होऊ आम्ही. नक्कीच. आणि आम्हाला
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, सप्तशृंगी माता की जय. अतिशय थरारक असा अनुभव आहे मित्रांनो.
हा ना, हा.
दिसतोय का? मग आपले सोयरे आपल्याला या ठिकाणी mohandari किल्ल्याच्या या नेड्यामध्ये भेटलेले आहेत मित्रांनो. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. आणि अतिशय जबरदस्त डोळ्याचं पारणं फेडणारा असा हा नेडा आपण या ठिकाणी बघत आहोत मित्रांनो.
आपण या शिडक्यामध्ये पोहोचलेलोच आहोत आणि मोहनदरीचा मोहनदरीचा हा जो काही किल्ला आहे मित्रांनो, या किल्ल्याला शिडका किल्ला असं देखील म्हटलं जातं आणि हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून आपण समोर बघू शकता अहिवंत किल्ला आपल्याला दिसतोय. या अहिवंत किल्ल्याचा संरक्षक किल्ला म्हणून या mohandar किल्ल्याकडे या ठिकाणी पाहिलं जातं आणि या mohandar किल्ल्याच्या वरती देखील काही पाण्याच्या टाक्या आहेत, ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. तर या किल्ल्याविषयी आख्यायिका देखील सांगितली जाते मित्रांनो. या प्रदेशामध्ये महिषासूर आणि त्याचे दोन भाऊ यांनी खूप उच्छाद मांडलेला होता आणि त्यांचा संहार करण्यासाठी आई सप्तशृंगी मातेने या ठिकाणी आपण बघू शकता समोर सप्तशृंगी मातेचं अगदी उंच शिखर दिसत आहे मित्रांनो, सप्तशृंगी डोंगर, आणि त्याच्या समोर आपल्याला मार्कंडेय पर्वत दिसतोय. आणि या आई सप्तशृंगीने यांचा संहार करण्यासाठी या ठिकाणी ती महिषासुराच्या पाठीमागे लागली आणि या डोंगराला लाथ मारली आणि या ठिकाणी हे जे काही मोठं नेडं आहे, छिद्र आहे, हे छिद्र पडलं अशी आख्यायिका देखील या ठिकाणी सांगितली जाते मित्रांनो. दुसरी आख्यायिका देखील अशी सांगितली जाते मित्रांनो की मातेने या ठिकाणी त्रिशूळ मारला आणि त्रिशूळ मारल्यानंतर या डोंगराला या ठिकाणी मध्यभागी हे जे काही नेडं आहे हे नेडं तयार झालं, अशी दुसरी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. आणि विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं मित्रांनो तर डोंगरांच्या या भागामध्ये ज्या ठिकाणी अगदी कमकुवत दगड असतात, अगदी कमकुवत खडक असतो, तर त्याच्यावरती बाह्य वातावरणाचा खूप मोठा फरक या ठिकाणी परिणाम दिसून येतो मित्रांनो. आणि जो काही ठिसूळ झालेला दगड असतो, हा ठिसूळ झालेला दगड वातावरणाच्या हवेच्या दाबा दाबामुळे तो काही कालांतराने या ठिकाणी निघून जातो आणि निघाल्यानंतर आपल्याला या प्रकारची प्रतिकृती म्हणजेच नेढं आपल्याला पाहायला मिळतं. असेही वैज्ञानिकदृष्ट्या आपण याचे काही पुरावे आपण या ठिकाणी सांगू शकतो. आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातील डोंगरांमध्ये, सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये असे नेढे तयार झालेले दिसतात आपल्याला. उच्च हवेच्या दाबामुळे हे नेढे कमकुवत दगड ठिसूळ होऊन नेढे तयार होतात. तर अशा पद्धतीने हे आश्चर्यकारक असं नेडं खूप दिवसापासून मित्रांनो रस्त्यावरनं बघायचो, एक दिवस आपण जरूर या नेड्यामध्ये जाऊ असं वाटायचं आणि आज तो दिवस या ठिकाणी आलेला आहे. जगताप सरांच्या अगदी मदतीने आपण आज हा जो काही नेडा आहे हे नेडा आपण या ठिकाणी पार केलेला आहे मित्रांनो आणि खूप छान वाटलं. आणि अजूनही आपण काही भाग तोपर्यंत तुम्ही बघत राहा मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढच्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया आता आपण किल्ल्याच्या बाले किल्ल्यावरती. तर मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता हा केमचा डोंगर आहे आणि त्याचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो वरील आय बटनवर जाऊन बघू शकता. आणि त्याच्या पुढेच आपण बघू शकता मित्रांनो हा सांबऱ्या डोंगर आहे. या सांबऱ्या डोंगरावर दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी यात्रा भरते मित्रांनो, त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो देखील आपण या ठिकाणी बघू शकता. आणि इकडनं आपण बघू शकता ही सातमाळ डोरा डोंगर रांगेतील सर्व गडकिल्ल्यांचं दर्शन होते मित्रांनो. आणि येथे गिरणा नदीवरील हे प्रमुख धरण चणकापूर डॅम आपण या ठिकाणाहून बघू शकतो मित्रांनो. आणि त्याच्या पुढे हे उंच शिखर आपण बघू शकतो मित्रांनो, त्याचं नाव आहे शंदवडचा डोंगर आहे मित्रांनो आणि पालगट्या असं नाव आहे. आणि त्याच्या पुढेच आपण बघू शकता मित्रांनो पिंपळागड आहे आणि पिंपळागडाच्या पाठीमागे हा जो काही आपण बघू शकता हा आहे साल्हेर आणि या साल्हेरच्या पुढे आपण सालोटा पाहू शकतो मित्रांनो. त्याच्या पुढे पाच पांडव डोंगर आहेत आणि त्याच्या पुढे आपण अगदी ही सेलबारी डोंगर रांग आपल्याला परिपूर्ण या ठिकाणी निहाळता येते मित्रांनो. परिपूर्ण सर्व गडकिल्ल्यांचं दर्शन आपल्याला या ठिकाणाहून होतंय मित्रांनो. आणि येथे आपण बघू शकता हा अहिवंत गडाचा शेवटचं टोक दिसतंय आपल्याला. ते वरून किल्ल्यावर गेल्यानंतर आपण परिपूर्ण दाखवणार आहेत मित्रांनो, पण याला बुदल्या डोंगर असं म्हणतात. आणि हा आई सप्तशृंगीचा गड आहे. पुढे मार्कंडेय दिसतोय आपल्याला, जावळ्या दिसतोय, रवळ्या दिसतोय. त्याच्या पुढे आपल्याला धोडप दिसतोय मित्रांनो. धोडपच्या पुढे आपल्याला इखारा दिसतोय मित्रांनो. आपण पुढे बघू शकता हा इखारा डोंगर आहे. असं हे परिपूर्ण गडकिल्ल्यांचं दर्शन आणि अतिशय समृद्ध असा भाग दिसतोय आपल्याला, शेतीने नटलेला. अगदी गहू, ज्वारी, बाजरी यांचं पीक असलेलं हे सुपीक असा प्रदेश आपल्याला या खिंडीतनं निहाळता येतोय मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण या नेड्याच्या डाव्या बाजूने उतरत आहोत आणि आता आपण पूर्वेला जाणार आहोत इथून आणि पूर्वेकडनं आपण या गडाच्या म अगदी बालेकिल्ल्यावरती आपण जाणार आहोत मित्रांनो. अगदी पूर्वेकडे तोंड करून उभं राहिल्यानंतर नेड्याच्या डाव्या बाजूने आपण अगदी कातळकड्याच्या बाजूने पुढे आलेलो आहोत आणि पुढे आल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता ही दोन्ही डोंगरांची एक खिंड आहे. या खिंडीच्या मध्ये आलेलो आहोत आपण आणि या खिंडीच्या अगदी या बाजूला उजव्या बाजूला एक आपल्याला चोळलेली वाट दिसते मित्रांनो. या वाटेने आपल्याला मोहंदरगडाच्या अगदी वरती म्हणजेच बालेकिल्ल्यावरती जाता येतं मित्रांनो. वाट अगदी थोडीशी मळलेली मित्रांनो आणि दोन्ही डोंगरांच्या खिंडीच्या दोनशे मीटर थोडंसं पुढे मित्रांनो तिथूनच आपल्याला उजवीकडे हा जो काही रस्ता आहे हा रस्ता आपल्याला पाहायला मिळतो आणि इथून आपण या गडाच्या बालेकिल्ल्यावरती आता पोहोचणार आहोत मित्रांनो. आणि जवळपास मित्रांनो mohandari गावातनं नेड्यापर्यंत आपण पंचेचाळीस मिनिटामध्ये आलो होतो आणि यथेच्छासाठी तर फोटोचा आनंद घेतला मित्रांनो. माती अगदी मऊ असल्यामुळे मित्रांनो जरा चढाईला या ठिकाणी अडचण होते. अगदी ढिसूळ प्रकारची माती या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. आणि आत्ता आपण थोड्याच वेळात अगदी बालेकिल्ल्यावरती जाणार आहोत. आणि अखेर मित्रांनो यस आपण
जाऊन येस तिकडं. हा, ते पुढे गेलं काहीच नाही.
बालेकिल्ल्यावरती या ठिकाणी प्रवेश केलेला आहे मित्रांनो. इथून आपण हा प्रशस्त असा बालेकिल्ला या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला तटबंदीच्या खुणा या ठिकाणी पाहण्यासाठी मिळत आहेत. म्हणजे हे किल्ल्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणाहून अगदी परिपूर्ण निहाळता येत आहेत मित्रांनो. आणि
हाच असतो उन्हाळ्याचा ट्रेकचा फायदा.
हा हाच असतो उन्हाळ्यातील ट्रेकचा फायदा मित्रांनो.
मित्रांनो, अगदी बालेकिल्ल्यापासून वरती आलो की आपल्याला या ठिकाणी हा एक तलाव बघायला मिळतोय मित्रांनो. या किल्ल्या ओळखण्याच्या खाणाखुणा आहेत मित्रांनो आणि खूप मोठ्या मोठ्या मधमाशा आहेत मित्रांनो आणि आपण अजिबात त्यांना त्रास देणार नाही होत मित्रांनो. आणि पाण्यासाठी ते आलेले आहेत आणि अगदी किल्ल्याच्या चारही बाजूने मोठे मोठे मधांचे पोळे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात मित्रांनो. इथूनच खाली आपल्याला ती खिंड पाहायला मिळते मित्रांनो. या ठिकाणी अगदी अगदी या बोटाच्या सरळ रेषेमध्ये आपल्याला इथं ही खिंड बघायला मिळते आहे आणि वरतून हा आपल्याला अतिशय सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय. ताशीवशी हे कातळकडे आपल्याला मोहंदराचे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, आता बालेकिल्ल्याच्या अगदी आपण पूर्वेच्या दिशेला निघालेलो आहोत. पश्चिमेकडील आपण आता एक टाकं तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे. आता आपण पूर्वेकडे जाऊया. पूर्वेकडे आपल्याला काय बघायला मिळतं तोपर्यंत तुम्ही बघत राहा. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि खूप गोवरे आपल्याला वरती बघायला मिळते, त्याचा अर्थ इथं खूप गाई गुरं वरती राहत असावीत मित्रांनो. आपण बघू शकता या.
त्यांना होळीला पाहिजे असते,
हो, कोणा तुम्हाला जर होळीला पाहिजे असतील गोवऱ्या तर या ठिकाणी भरपूर गोवऱ्या आपल्याला हा फ्रीमध्ये मिळतील.
फ्री मध्ये मिळतील.
तुम्हाला फक्त पोतं आणायचं आहे मित्रांनो आणि वाहून खाली न्यायचं आहे. येथून पुढे आल्यानंतर मित्रांनो आपण बघू शकता इथं इथे देखील आपल्याला दोन टाके पाहायला मिळतात आहे आणि मातीने बुजवले गेलेले आहेत मित्रांनो. आणि त्याच्या वरती देखील आपल्याला इथे देखील हा एक पाण्याचा टाका परिपूर्ण बुजवला गेलेला आहे मित्रांनो, पाहायला मिळतोय. आणि आता आपण इथं बघू शकता हे परिपूर्ण वाड्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते मित्रांनो.
जोत.
आपण हा पाहिला तर चौकोनी आकारामध्ये हे वाड्याचे अवशेष आपल्याला गडाच्या सर्वोच्च माथ्यावरती इकडे आपल्याला ही खूप मोठी वस्ती असावी मित्रांनो, असं एकंदरीत आपण या ठिकाणी अंदाज करू शकतो. अगदी चौकोनी आकारामध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, हे जोत्यांचे अवशेष पाहायला मिळतात. ते परिपूर्ण इकडे सर्वोच्च ठिकाणावरून लक्ष ठेवण्यासाठी आणि अहिवंत किल्ल्याचा संरक्षणकर्ता म्हणून असलेला, म्हणजे आपण तिकडे बघा मित्रांनो चार टाके पाहिले आणि इथं पुढे आलं की इथे देखील आपल्याला हे टाके पाहायला मिळतात ते. आणि या टाक्यांमध्ये अगदी मोठे मोठे दगड सुद्धा आहेत मित्रांनो, शेणीने तासून काढलेले असे हे मोठे आणि कोरडे झालेले दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात ते. आणि इकडच्या बाजूने जर आलं तर आपल्याला इथे नैसर्गिक पाण्याचा झरा, जो गडावर पाण्याचा स्रोत असावा मित्रांनो, हा नैसर्गिक पाण्याचा झरा देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि अगदी आता पूर्वेलाच निघालेलो होतो मित्रांनो. हे परिपूर्ण वाड्यांचे खूप सारे असे अवशेष आपण या ठिकाणी पाहत आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे उंचवटे आणि अवशेष, खूप मोठी वस्ती देखील असावी मित्रांनो, असं एकंदरीत या वाड्यांच्या अवशेषांवरनं आणि मोठ्या मोठ्या चिऱ्यांवरनं आपण या ठिकाणी करू शकतो मित्रांनो. आणि इकडनं आपण हे तटबंदीचे अवशेष या ठिकाणी बघू शकतो. खूप मोठी तटबंदी या ठिकाणी असावी मित्रांनो, असा एकंदरीत अंदाज आपण या ठिकाणी करू शकतोय. आणि आपण अगदी आता या गडाच्या पूर्वेला आलेला आहोत आणि पूर्वेकडनं जर बघायचं झालं मित्रांनो तर आपण ही तटबंदी या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो. हा तेच तेच आपण तटबंदी दाखवतोय तुम्हाला. ही अगदी मोठ्या मोठ्या दगडांची तटबंदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. आणि म्हणून मित्रांनो उन्हाळ्यामध्ये ट्रेक करण्याचा अनुभव खूप छान असतो. सर्व काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि आपण बघू शकता या ठिकाणी ही तटबंदी आणि येथून समोर आपल्याला दर्शन होतंय अगदी सूर्यनारायणाचं. रावळ्या जावळ्या धोडप, इखारा आणि राजदेर कोळदेर अशी बरीचशी डोंगर रांग आणि किल्ले आपल्याला समोर दिसत आहेत मित्रांनो. अभेद्य अशी ही मोहनदर किल्ल्याची तटबंदी आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो. आणि आता आपण अगदी वरच्या बाजूला आलेलो आहोत मित्रांनो आणि खालील तुम्हाला सहा ते सात टाके आपण या ठिकाणी दाखवलेले आहेत मित्रांनो. आणि आपण या सर्वोच्च माथ्यावरती आलो की येथे देखील आपल्याला आपण बघू शकता अगदी मोठे मोठे हे तीन पाण्याचे टाके आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि यात पाणी देखील आहे मित्रांनो आणि खूप साऱ्या मधमाशा देखील आहेत. आणि आता आपण ते पाणी वापरू शकत नाही मित्रांनो, परंतु मधील टाक्याचं पाणी मात्र आपण हातपाय तोंड धुण्यासाठी या ठिकाणी वापरू शकतो. ते बऱ्यापैकी दिसतंय मित्रांनो आणि खूप साऱ्या मधमाशा आहेत. बघू शकता आपण या ठिकाणी मधील टाक्याचा पाण्याचा रंग थोडा आपल्याला वेगळा दिसतोय मित्रांनो, पण अतिशय सुंदर. आणि आपण बघू शकता या ठिकाणी वन्यजीव मधमाशा मोठे मोठे आहेत मित्रांनो. खूप जपून आणि शक्यतो मित्रांनो गडकिल्ल्यावर आल्यानंतर सेंटचा वापर करू नका, डिओड्रंटचा वापर करू नका आणि जेवढं आपल्याला सुरक्षित राहता येईल तेवढं सुरक्षित राहा. प्लास्टिकच्या बॉटल देखील आपण या ठिकाणी टाकू नका. आणि विशेष म्हणजे किल्ल्यावरती कोणी येत नसल्यामुळं मित्रांनो या ठिकाणी आपल्याला प्लास्टिकची एकही बॉटल दिसली नाहीये. ही एक खूप चांगली गोष्ट आपल्याला या किल्ल्यावर पाहायला मिळाली. आणि आत्ता आपण अगदी सर्वोच्च माथ्यावरती या ठिकाणी पोहोचत आहोत. या ठिकाणी ध्वजस्तंभ देखील आपल्याला पाहायला मिळतोय आणि अंतिम चरणात आपण या ठिकाणी दाखल झालेलो आहोत.
सबमिट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी, आई सप्तशृंगी माता की जय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
आणि अंतिम समिट मित्रांनो या ठिकाणी केलेला आहे आणि हा सर्वोच्च माथ्यावरील ध्वज आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि अतिशय सुंदर असा अनुभव या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि येथून पाठीमागे सर्व गड किल्ल्यांचं दर्शन आपल्याला होतंय मित्रांनो. सह्याद्रीची सातमाळ डोंगररांग, आई सप्तशृंगीचं गड आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मार्कंडेय ऋषी त्यांचा देखील गड आपल्याला या ठिकाणी दिसतोय. रवड्या जावळ्या धोडप संपूर्ण डोंगररांग आणि संपूर्ण गडकिल्ले आपल्याला या ठिकाणाहून एका दृष्टिक्षेपात येतात. आणि म्हणून मित्रांनो एकंदरीत असा आपण अंदाज करू शकतो की हा अहिवंत गडाचा तर संरक्षणकर्ता असावाच, परंतु स्वराज्यावर लक्ष ठेवण्यासाठी टेहळणी किल्ला म्हणून प्रमुख भूमिका या किल्ल्याची असली पाहिजे असं एकंदरीत सर्वोच्च माथ्यावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं मित्रांनो. पाठीमागे जर आपण इथून पाहिलं संपूर्ण साल्हेरचा मुलूख या ठिकाणाहून अगदी स्पष्टपणे ठळकपणे दिसतोय आणि शत्रूची चाल किंवा तो कुठल्या मार्गाने येतोय हे इथून अगदी ठळकपणे स्पष्टपणे दिसावं असा एकंदरीत अंदाज आपण करू शकतो. पाठीमागे चनकापूर धरण दिसतंय मित्रांनो, आपण पाहू शकता, मागेच सांगितलेलं होतं, वरून दिसतंय आपल्याला. तर मित्रांनो आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह नव्या ठिकाणी नव्या डोंगरावर. तोपर्यंत राम राम.